सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीने खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ रणनीतीकरिता एका महत्त्वाच्या मेळाव्याचे आयोजन केले आहे. याकरिता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले आहे. पाहूया ही बातमी.
सातारा जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आहे. या भूमीत अनेक चळवळी जन्माला आल्या. स्वातंत्र्याची असेल, सत्यशोधक असेल, स्त्रियांच्या शिक्षणाची असेल, त्याचबरोबर पत्री सरकार असेल, अशा अनेक चळवळी जन्माला आल्या. तसेच परिवर्तनाची चळवळ देखील ह्याच भूमीत जन्माला आली. आजची ही निवडणूक, त्या निवडणुकीकडं निवडणूक म्हणून पाहू नका, एक परिवर्तनाची चळवळ म्हणून गांभीर्याने आपण पाहिलं पाहिजे. हे एवढ्या करता नाही की उदयनराजेंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचंय म्हणून नाही, आणि हे केवळ ह्या मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना निवडून देण्याकरता हा विचार, ही चळवळ राबवली गेली पाहिजे. ही चळवळ म्हणजे काय आणि का राबवली गेली पाहिजे, याचं मूळ कारण म्हणजे थोडंसं अनुदानाने माझ्याकडनं राहून गेलं उल्लेख करायचा, कारण मगाशी नानांनी त्याचा उल्लेख केला. काल मी जिल्हाध्यक्ष माझे मित्र रणजित दादांशी बोललो, त्यांचं पूर्ण नियोजित काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे ते म्हणाले की मी काय उपस्थित राहू शकणार नाही, आणि त्यामुळं त्यांनी तशा सूचना पण दिल्या होत्या. आणि आमदार जयकुमार त्यांना थोडंसं उपचार घेत असल्यामुळं ते देखील त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यामुळे तेही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले नाही. बाबा दौऱ्यावरती असल्यामुळं उपस्थित राहू शकले नाही. सॉरी, त्याचा कुठे गैरसमज करून घेऊ नका. मूळ मुद्द्यावर यांचं म्हणजे चळवळ का का सध्या जे सत्तेत आहे ते का नको आणि का काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष हे सत्तेत येणं गरजेचं आहे. आज जर आपण पाहिलं तर सध्या जे सत्तेत आहे त्यांनी जे घेतलेले निर्णय, राबवलेले धोरणं, त्याच्यामुळे नेमकं काय घडलं? औद्योगिक क्षेत्राच्या बाबतीत विचार केला तर मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे तिथं कारखानदारी चालत असताना, 3 शिफ्टमध्ये कारखानदारी चालू असताना आज कारखाने बंद अवस्थेत पाहायला मिळतात. काय जेमतेम चालू आहेत, त्यामुळं मोठ्या प्रमाणात आज ले ऑफ दिला गेला लोकांना. आज तीच अवस्था तुमच्या कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत आहे, रिअल इस्टेटच्या बाबतीत. त्याच्यावर अवलंबून असणारे जे इंजिनियर्स आहेत, जे सेंटरिंग कामगार आहेत, जे गौंडी कामगार आहेत, त्यांची तीच अवस्था. त्या सर्वांवरती उपासमारीची वेळ आली. GST एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अन्यायकारकपणे लागू केल्यामुळं व्यापाऱ्यांची अवस्था जर पाहिली तर दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. शेतकऱ्यांच्या बाबतीत काय बोलायचं आता? आणि प्रामुख्याने आपल्याला मला सांगावंसं वाटतं, त्यांचे ध्येय धोरणे हे चुकीचे त्यांनी राबवले हे त्यांना सुद्धा अंतःकरणातनं माहीत आहे, पटतंय. पण आता मागं कसं जायचं? माघारी गेलं तर लोक म्हणणार की ह्यांची घोड चूक केलेली आहे. त्यामुळे त्यांना ते राबवत जे काय आहे, त्यांनी जे जे काय धोरण आखलंय त्यांनी किंवा ज्यांनी जे काय कायदे बनवलेत त्याची अंमलबजावणी त्यांनी केली आहे, त्याचं समर्थन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आणि मग ह्या संपूर्ण देशाला तर खऱ्या अर्थाने आपल्याला पूर्व परिस्थिती, चांगली परिस्थिती जर प्राप्त करून द्यायची असेल तर कुठंतरी सत्तेत बदल घडून आणणं हे आज काळाची गरज आहे. केवळ उदयनराजेंना निवडून द्यायचं म्हणून तुम्ही मतदान करू नका. आज प्रत्येकाच्या संपूर्ण देशाच्या बाबतीत विचार करा, आपल्या राज्याच्या बाबतीत विचार करा. प्रत्येक या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या लोकांनी या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर तुमच्या कुटुंबातले जे तरुण मुलं आहेत किंवा तुमचे नातवंड आहे तुम्हाला कधी माफ करणार नाही. त्यांच्यावरती उपासमारीची वेळ तुम्ही आम्ही सर्व लादणार आहोत. आज काय अवस्था, सकाळी उठायचं एक रोबो सारखं, आंघोळ करायची, पुढं काय संपूर्ण दिनचर्या काय, दिवसभर करायचं काय, काय करायचं, हा एक मोठा प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर आरशात भांग पडताना सगळ्यांसमोर एक मनात निर्माण होतो. आणि त्यामुळं ह्या देशात ह्या संपूर्ण जर ही परिस्थिती चांगली परिस्थिती प्रगतीची, आणि डॉक्टर अब्दुल कलामांनी त्या जे सांगितलं होतं की ह्या भारताला आपल्याला एक महासत्तेकडे न्यायचं असेल तर मग ह्या संपूर्ण ज्यांनी चुकीचे ध्येय धोरण राबवले ह्या लोकांना घरपोच करणं गरजेचं आहे, तरच हा देश प्रगतीपथावर जाईल. हे ठामपणे या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं वाटतं. या गेल्या काही दिवसात मी अनेक कॉलेजेसला त्या मुला मुलींबरोबर स्टुडंट्स बरोबर संवाद साधतोय. तिथं देखील मी हाच विचार मांडतो. म्हटलं मला मतदान करू नका, तुमची पहिली वेळ मतदान करायची. मी फार चांगल्या प्रकारे मी पटवून देईन, किंबहुना माझ्यापेक्षा अजून दुसरा कोण येईल तो माझ्यापेक्षा त्याचं वक्तृत्व चांगलं असल्यामुळे तो माझ्यापेक्षा चांगल्या प्रकारे तुम्हाला पटवून सांगेल, पण तुम्ही विचार करा. त्यांनी मला एक मुलगा होता, त्यांनी मला एक प्रश्न विचारला. अनेक लोकांनी मुलींनी प्रश्न विचारले, पण एक मुलांनी मला प्रश्न विचारला, ही आमची पहिली वेळ आहे, कोणाला मतदान करायचं? मी म्हणलं तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या घरी आरसा आहे, घरी गेल्यानंतर माझं ऐकू नका, तुमच्या मनाला आणि बुद्धीला जे पटतं ते करा. आरशासमोर उभं राहा आणि फक्त स्वतःला 3 प्रश्न विचारा. कशा करता, कोणाला, कशा करता, आणि कशा आणि का, तुम्हाला आपोआप तुमचं आरशातलं प्रतिबिंब जे आहे तुम्हाला आपोआप तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळते. ही काळाची गरज आहे. विरोधासाठी विरोध हा नाहीये. ह्या संपूर्ण जेव्हा ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या अगोदरपासून किंबहुना आज सुद्धा सांगतो की वैयक्तिक मैत्रीचे संबंध माझे सगळ्यांशी आहे, दुश्मनी किंवा शत्रुत्व तर कोणाशी नाही आणि काय असं कारण नाही, पण वैचारिक मतभेद, वैचारिक किंवा इश्यू बेस्ड आजपर्यंत काय केलं असेल तर इश्यू बेस्ड पॉलिटिक्स केलं मी. एखादा मुद्दा पटला नाही, ते नाही, ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, ती चूक मग कोणी पण करू दे, तर ती चूक मी जरी केली तर मला सुद्धा तुम्ही माफ करू नका, आवर्जून या ठिकाणी मी नेहमी सांगत असतो. आणि ही ह्या आजच्या केंद्रातल्या सरकारने जे चुकीचे ध्येय धोरणं राबवले त्यामुळं आज भारताची अर्थव्यवस्था अशा एवढी डरमळीत झाली आहे की ती सुधारायला काळ जाणार आहे. खरोखर नावं ठेवणं सोपं असतं. आज सगळीकडे जाऊन भारत सगळ्यात मोठी लोकशाही आहे सांगणं सोपं आहे, पण ज्या एवढंच हे सांगत असताना त्या लोकशाहीला त्या प्रगतीच्या मार्गाने नेणं तितकंच मोठं चॅलेंज आहे. आणि हे चॅलेंज पुढं नेण्यात हे आजचं केंद्रातलं संपूर्ण जे सरकार आहे ते अयशस्वी ठरलं आणि त्यामुळं यशस्वी सरकार आपल्याला आणायचं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे जे जे म्हणून संपूर्ण ह्या राज्यात आणि ह्या केवळ ह्या राज्यात नाही तर देशातल्या प्रत्येक राज्यात सर्वांनी निवडून द्यावेत, एक परिवर्तन घडवून आणावं, तरच खऱ्या अर्थाने ह्या देश सुजलाम सुफलाम झालेला आपल्याला पाहायला मिळेल, तरच ह्या देशामध्ये शांतता राबवेल, तरच ह्या देशात जी तरुण पिढी आहे त्यांना एक प्रकारचं आशेचं किरण त्यांच्या समोर त्यांना पाहायला मिळेल. आज आपण म्हणजे ह्या कॉलेजच्या स्टुडंट्सचे मला दुसऱ्या एका स्टुडंटनी मला ज्यावेळेस विचारलं, मी त्यांना सांगताना सुद्धा माझं मन म्हणजे एक जसं एखादं टायर पंक्चर होतं तसं आकसलं गेलं. त्यांनी सांगितलं मग आता आम्ही काय करायचं?
मी म्हणलं, तुम्ही आता तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलाय, तुम्ही परिवर्तन करायचं, कारण आत्ताच जर एवढं संपूर्ण नोकऱ्यामधनं लोकांना कमी करत करत गेले, आज तुम्ही कॉलेजमध्ये आहात, तुमचं हसण्या खेळण्याचं वय, तुम्ही आता व्हर्च्युअल म्हणजे जगात राहताय. ज्या वेळेस तुम्ही डिग्री घ्याल कुठल्याही ह्याच्यातले, सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्समधली किंवा जे काय असेल, लॉ फी काय जे असेल त्यातली डिग्री घेऊन ज्या वेळेस तुम्ही त्या कॉलेजच्या बाहेर, तुम्ही गेटच्या बाहेर पाय टाकाल, त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही ह्या रिअल जगामध्ये पदार्पण करणार आहात. आणि रिअल जगामध्ये ज्यावेळेस तुम्ही पदार्पण करणार आहात त्यावेळेस एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्याकडं तुमचे मुलगा असू दे नाही तर मुलगी असू दे, तुमच्याकडं तुमचे कुटुंब एक आधारस्तंभ म्हणून पाहत आहेत. आणि त्यावेळेस मला सांगा की जर आत्ताच नोकऱ्या कमी होत आहे तर तुम्हाला नोकरी किंवा तुम्हाला तुमचं ठिगळ कुठं बसणार, तेव्हा वेळेसच आपण त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. माझ्यासाठी नाही, तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, ह्या राज्याच्या प्रगतीसाठी, ह्या देशाच्या प्रगतीसाठी, ह्या संपूर्ण एकंदरीत सर्वांच्या सामूहिक एकात्मतेच्या प्रगतीसाठी आज परिवर्तन होणं गरजेचं आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आज आपण मनापासून सगळ्यांनी आपण सर्वांनी मला जे आशीर्वाद देण्याकरता जे आणि सहकार्य करण्याकरता जे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल व्यक्तिशः मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि एक विनंती करतो आपल्या सगळ्यांना की हा एवढा एक फोटो कधी काढू नका. अजून काय सांगू की कालही सामान्य लोकांसाठी झटत आलो, आजही आणि भविष्य काळात देखील वाटेल त्या परिस्थितीत कोणावरती अन्याय होऊन देणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी देतो. आणि
त्यांनी स्पष्टपणे देशाच्या राजकारणाची आजची गरज पंचायत समिती नगरपालिकेमध्ये कुणाचं काय घडलं, ग्रामपंचायतमध्ये कोण कोणाच्या विरोधात होता, याहीपेक्षा आजची जी देशाची गरज लोकशाही जिवंत राहण्याच्या ज्या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली ती घटनाच मोडून जात टाकतील का? अरे भाऊ, बरोबर आहे का नाही? मगाशी चर्चा करत असता बाबासाहेबांनी बसलो होतो की आज ही निवडणूक ही देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. महाराजांच्या माझ्या अगोदरच्या वक्त्याने गेल्या दोन्ही निवडणुकीचे पार्श्वभूमी घेतली. त्यावेळेला दिल्लीमध्ये मी होतो आणि वातावरण वेगळ्या पद्धतीचं वाटल्यानंतर त्वरितपणे विजयरावांना सांगितलं, सर्व तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी बोलवा. सुनीलराव त्या ठिकाणी होते आणि काँग्रेस कमिटीमध्ये याच गांधी भवनामध्ये मीटिंग आयोजन केली आणि त्या मीटिंग परिपत्रक काढलं आणि जाहीरपणे पहिल्यापासून ज्या भावना व्यक्त केल्या की काँग्रेसला हवे असणारे उमेदवार हे उदयन महाराज आहेत, आघाडीच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत का काय, नाहीतर त्यावेळेला सुरुवातीलाच उमेदवारी मिळाली असताना काँग्रेस पक्षातून, पण सूत्र ठरल्याप्रमाणे महाराष्ट्र पातळीवर त्या मतदारसंघ कोणाच्या वाटण्याला जातो याच्यावरच खऱ्या अर्थानं आज वातावरण गढूळ व्हायला लागले महाराष्ट्राच्या राजकारणातलं. पण महाराजांनी जो निर्णय घेतला, अत्यंत बरीच मंडळी ज्यांना काँग्रेसनं भरभरून दिलं ती मंडळी कुठल्या दिशेने निघालेल्या आहेत ह्याचा उहापोह मी करणार नाही. परंतु महाराजांनी जो निर्णय घेतला किंवा नेत्यांनी आणि बाबांनी त्या दिवशी मेळाव्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या मेळावे कराडच्या 24च्या मेळाव्यामध्ये सुद्धा सर्व कार्यकर्ते जास्तीत जास्त संख्येनं सातारा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्यांनी यावं, जेणेकरून त्या सभेतून आपण जी घेऊन जाऊ शिदोरी.